नर्मदे हर.
नर्मदे हर.
या ठिकाणी परिक्रमा करत असताना साधकांनी लक्षात घ्यावयाचे नियम. हे बघा, हे आपल्यासोबत परिक्रमेमध्ये आहेत आणि खप्परमालचा डोंगर या डोंगर यांनी पार केलेला आहेत. पण यांच्या जीवनामध्ये ओंकारेश्वरवरून निघाल्याच्या नंतर <clears throat> काय काय अनुभव आले आणि कुणाकुणाची संगत करायला पाहिजे किंवा संगत न करायला पाहिजे हे ते त्यांच्याबद्दल सांगणार आहेत. कारण कसं असतं, परिक्रमा करताना किंवा परमार्थ करत असताना संगत खूप महत्त्वाची आहे. तुकोबारायांनी एका ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे, ढेकणाच्या संगे हिराजो भंगला, कुसंगे नाडीला साधू जैसा. कारण संगतीचा एवढा मोठा परिणाम होतो की त्याचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. पण ज्याच्या ज्याच्या जीवनामध्ये संगत घडली त्याला त्या संगतीचा परिणाम करू कळू शकतो. खरं तर जीवन जगत असताना किंवा परमार्थ जीवन जगत असताना मनुष्याच्या जीवनामध्ये <clears throat> संगतीला फार महत्त्वाचं आहे, महत्त्व आहे. म्हणून मनुष्याने कळत असताना आपण संगतीची काळजी घेणं खूपही गरजेचं आहे. आता सध्या आम्ही खप्परमाल या डोंगरामध्ये म्हणजे पहाडामध्ये बसलेलो आहे विश्रांतीसाठी आणि या ठिकाणी दुपारचे जवळपास एक ते दीडचा टायमिंग झालेला पण आहे. आता हे सांगतील की आपल्याला संगत कशी झालेली आहे. यांच्या जर कधी सुरुवातीपासून विचार केला तर यांच्याकडे फक्त पन्नास रुपये होते आणि यांना खूप मोठ्या महापुरुषाची, संत महात्म्यांची संगत घडली.
संगत नारायण महाराज दिसले.
नारायण महाराज ढिसले यांची संगत घडली. त्यामुळं आता इथून पुढचं हे बोलतील. बघा आता <clears throat> हात खाली करा ना.
नारायण महाराजाची मला पन्नास रुपये माझ्याजवळ होते आणि मी पिणारा माणूस होतो. त्यांची संगत घडली, माझी सुटली आणि मी परिक्रमाला आज तीनशे किलोमीटर जवळजवळ पायी आलो आहे. त्याच्यात ते म्हणले महाराज त्याप्रमाणे, त्याच्यात इकडं कनोजा महाराजाची संगत भेटली तर आम्ही नावात गेलो आणि थोडं मनाला वाईट वाटलं की बाबा आपण इतकी वेळेस आलोत आणि थोडी चूक केली, त्याचं थोडं समाधान वाटलं नाही. एवढं चूक म्हणजे नावेत बसल्याची नाही,
म्हणजे चूक काय घडली हे बघा, यांचं म्हणणं आहे नावेत बसलो ही आमची चूक घडली. पण चूक नाही आहे, कारण कसं असतं, वेळेनुसार आपल्याला जर कधी वेळ पडली आणि जर कधी एखादा मूर्ख मनुष्य जरी असला तरीसुद्धा <laughs> त्याच्या जर त्याच्याकडे जर कधी आपलं काम असलं तरी त्यालासुद्धा त्याची योग्यता जरी नसली दादा म्हणण्याची किंवा भाऊ म्हणण्याची तरीसुद्धा त्या माणसाला किंवा त्या व्यक्तीला दादा म्हणावं लागतं. का? कारण आपलं काम काम त्या व्यक्तीशिवाय होणार नाही किंवा आपलं नाविलाज असतो की त्या व्यक्तीशिवाय आपलं काम होऊ शकत नाही, म्हणून त्या व्यक्तीला योग्यता नसली तरीसुद्धा दादा म्हणावं लागतं, भाऊ म्हणावं लागतं. तसं यांचा नावेत घडलेला एक प्रसंग आहे. तर यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे सांगा कसं घडलं?
म्हणजे बसायला नव्हतं पाहिजे.
हां, बसायला नव्हतं का? बघ बसायला नव्हतं पाहिजे असं.
का बसायला म्हणजे खंडित होऊ नये असं आमचं.
खंडित, हां, म्हणजे खंडित होती त्यांचं असं म्हणणं आहे. म्हणून पाठीमागून जे परिक्रमावासी आहेत किंवा जे साधक आहेत तर त्यांनी नावेत बसू नये असं म्हणणं आहे तुमचं. मग नावेत बसू नये म्हणजे परिक्रमा खंडित होती, याचा तुम्हाला पश्चाताप झाला.
हां, नाही तसंच होत. हां, खंडित होती असं पश्चाताप झाला.
हा, म्हणजे यांचं म्हणणं आहे की नावेत बसू नये म्हणून आमची क- परिक्रमा खंडित झाली, असं त्यांचं खंडित झाल्यासारखा आम्हाला पश्चाताप झाला होता. पण मग तिथं काय पर्याय होता का?
नंतर आम्ही पर्याय नव्हता, पर्याय दुसरा नव्हता, परंतु आम्ही ताबडतोब उतरलो तिच्यातून आणि जंगलाच्या रस्त्याने निघलो.
हां, म्हणजे परत हे उतरले, मग प्रवास नाही केला
<laughs> परत प्रवास म्हणून नाही करणार आणि इथून पुढचा तर करणारच नाही शेवटपर्यंत.
नावेनी. अच्छा, मग आता तुम्ही म्हणता इथून पुढचा प्रवास आम्ही करणार नाही, मग तुम्ही समुद्रातून कसं जाणार आहात?
आता तिथं मायाचा जसा नियम असेल तसा असेल तसा जसा नियम असेल तसा.
अच्छा, मग याचा जसा नियम असन किंवा परिक्रमेचा जसा नियम असन, अच्छा, त्या हिशोबाने आता हे पुढचा प्रवास करणार आहेत.
हां, परत कुठली गाडी घोडीत बसणार नाही.
म्हणजे अच्छा, म्हणजे हा तुम्हाला आलेला तुमचा अनुभव सांगा बरं का, एखादा अनुभव आलेला
हा माझा अनुभव आहे. आता अनुभव काहीच नाही मला आणि मला काहीच माहित नव्हतं परिक्रमा कशी असते हेच माहिती नाही.
नाही का? अच्छा अच्छा,
मी आलो, सहज आलो आणि नंतर मला परिक्रमा काय असते हे कळलं.
हम्म हम्म. अच्छा, मग तुम्हाला भारी वाटतंय, आनंद वाटतोय, समाधान वाटतंय, कशामुळं?
भारी वाटतं, आनंद वाटतो, समाधान वाटते. महापुरुषाच्या हाताने आम्ही जेवण खातो.
हं.
कुणी आम्हाला चांगलं न समजणाऱ्या एक मोठ्या संताच्या हाताने आम्हाला जेवण मिळतं, याच्यापेक्षा भाग्य कोणचं मोठं आहे?
अच्छा, म्हणजे काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य आहे.
पूर्वजन्मीचं पुण्य.
अच्छा, या जन्माची आहे,
या जन्माची तर नाही सांगता येत, परंतु मायाने कसं बोललेलं, कसे आलो, पैसा नसताना पूर्ण होतंय, हे सगळ्यात मोठा अनुभव आहे.
या जन्माची नाहीच आहे मग, या जन्माची पुण्य नाहीच मग,
ह्या जन्माची पुण्य आता लावगण <laughs> इथून पुढं याच्या अगोदर काय होतं माहीत नाही.
इथून पुढं, याच्या अगोदर नव्हतीच.
आतापर्यंत सगळं जीवन खडतरच गेलंय.
अच्छा, पण इथून पुढं चांगलं जाईल
हां, इथून पुढं चांगलं होईल मायाच्या आशीर्वादाने आणि मोठ्या संताचा आशीर्वाद, तुमच्या क कृष्णा महाराजाचा बी आशीर्वाद लागाव, एवढीच आमची इच्छा आहे.
आणि तुम्ही चांगले प्रयत्न करसाल. अच्छा अच्छा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
मग बाकी काय सांगणार नाही तुम्ही?
बाकी काहीच नाही सांगणार.
अच्छा, ठीक आहे.